शिरूर लोकसभेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस व आर पी I Kawade गट व मित्र पक्षांचे वतीने डॉक्टर अमोल कोल्हे यांनी आज अखेरच्या दिवशी प्रचंड शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. या प्रसंगी राज्याचे माजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, विधानसभेचे माजी अध्यक्ष दिलीपराव वळसे पाटील, भोसरी विधानसभेचे माजी आमदार विलास लांडे, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष संजय जगताप व सर्व पदाधिकारी तसेच पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. याच बातमीचा आढावा घेतला आहे I one news प्रतिनिधी राजेंद्र खेत्री यांनी.
अरे आणि काल मित्रांनो, शिरूर लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आघाडी उमेदवाराचा अधिकृत उमेदवार संसदीय मित्रांनो, मित्रांनो, तुमच्या आमच्या नेत्राचा पारदा फेडणारा, शेतकऱ्याच्या विकासाचा बारीच्या मालक डॉक्टर अमोलजी रामसिंग कोल्हे पाटील गाव शिरूर, शिरूर शिरूर शिरूर. आघाडी उमेदवाराचा अधिकृत उमेदवार संसदीय मित्रांनो, मित्रांनो, तुमच्या आमच्या नेत्राचा पारदा फेडणारा, शेतकऱ्याच्या विकासाचा बारीच्या मालक डॉक्टर अमोलजी रामसिंग कोल्हे पाटील गाव शिरूर, शिरूर शिरूर शिरूर. मित्रांनो, सेकंद ऐकायचे का? सेकंद ऐकायचे असेल तर येत्या एकोणतीस तारखेला प्रत्येक गटामध्ये एकच माणसाकडे गाडी असतं, एकच प्रतिनिधी, तोच माणूस त्या ठिकाणी बटन दाबतो. परंतु लक्षात ठेवा, एकोणतीस तारखेला आपण सर्वांनी एकच बटनावर, घड्याळाच्या बटनावर दाबायचंय. त्यामध्ये अकरा सेकंद मध्ये बाहेर गेल्याशिवाय राहणार नाही.
अकरा सेकंद, अकरा अकरा अकरा.
राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीचा, राष्ट्रवादी पक्षाचा. आलं रे आलं, आलं रे आलं. नऊ तरुणींनो कंबर खचून उठा ग, गड्याला मत द्यायला विसरू नका ग. नऊ तरुणींनो कंबर खचून उठा ग, गड्याला मत द्यायला विसरू नका ग. शरद पवारांची इच्छा बारी मारली हाका देवाच्या दारी. शरद पवारांची इच्छा बारी मारली हाका देवाच्या दारी, मारली हाका देवाच्या दारी. गड्याला मत दिल्यावर होईल सारा साठा ग, गडर खचून उठा ग, गड्याला मत द्यायला विसरू नका ग. अजितदादाची इच्छा बारी मारली आका देवाच्या दारी. अजितदादाची इच्छा बारी मारली आका देवाच्या दारी, मारली हाका देवाच्या दारी, मारली हाका देवाच्या दारी. गड्याला मत दिल्यावर होईल सारा साठा ग, गड्याला मत द्यायला विसरू नका ग. नऊ तरुणींना कंबर खचून उठा ग, गड्याला मत द्यायला विसरू नका ग. अमोल कोल्हेंची बारी मारली आका देवाच्या दारी. अमोल कोल्हेंची इच्छा बारी मारली आका देवाच्या दारी, मारली आका देवाच्या दारी. गड्याला मत दिल्यावर होईल सारा साठा ग, गड्याला मत द्यायला विसरू नका ग. नऊ तरुणींनो कंबर खचून उठा ग, गड्याला मत द्यायला विसरू नका ग. अर्र, झाली बारी, झाली बारी. डॉक्टर अमोल कोल्हेंचा, डॉक्टर अमोल कोल्हेंचा, राष्ट्रवादी पक्षाचा. आलं रे आलं, आलं रे आलं, आलं आलं आलं.